Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Nice to meet you. Nice to meet यूचा मराठीत अर्थ तुम्हाला भेटून आनंद झाला होत आहे. नाईस टू मीट यूला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Hello, it's nice to meet you at last. दुसरा वाक्य आहे, It's nice to meet you. She talk about you a lot. तिसरा वाक्य आहे, Nice to meet you. I have come here for an interview by appointment. चौथा वाक्य आहे, Nice to meet you and thanks for being with us this weekend.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.